स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण वयवारीवरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, निनाद आणि त्याची आई यांच्या वयांची बेरीज बावन्न वर्षे आहे आणि त्यांच्या वयातील फरक चोवीस वर्ष आहे, तर निनादच्या आईचे सध्याचे वय किती? इथे आपल्याला निनादच्या आईचे सध्याचे वय काढायचे आहे. तर आपण इथे निनादच्या आईचे वय एक्स मानू आणि निनादचे वय बरोबर वाय मानू. निनाद आणि त्याच्या आईच्या वयांची बेरीज बावन्न वर्ष आहे, तर एक्स अधिक वाय बरोबर येणार बावन्न आणि त्यांच्या वयातील फरक चोवीस वर्ष आहे. एक्स मायनस वाय बरोबर येणार चोवीस. आता इथं अधिक आहे आणि इथं वजा आहे, दोघांचे चिन्ह भिन्न आहेत म्हणून यांची बेरीज करायची. चिन्ह सारखे असले तर वजाबाकी करायची, चिन्ह भिन्न आहेत म्हणून बेरीज करायची. आता हा अधिक वाय आणि वजा वाय हे कट होणार. एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर दोन आणि चार सहा, पाच आणि दोन सात, दोन एक्स बरोबर शहात्तर. एक्स बरोबर हा दोन इथं गुणेला आहे, या साईडनं गेला तर भागेला जाणार, शहात्तर भागेला दोन, दोन्ही शहात्तरला भागायचं, बे एक बे, बे त्रिक सहा, उरला एक, बे आठी सोळा. एक्स बरोबर अडोतीस, एक्स बरोबर अडोतीस. तर निनादच्या आईचे सध्याचे वय अडोतीस आहे. उदाहरण दुसरे, चैताली आणि तिच्या वडिलांच्या वयांची बेरीज छप्पन वर्ष आहे व त्यांच्या वयातील फरक बावीस वर्ष आहे, तर चैतालीचे सध्याचे वय किती? येथे आपल्याला चैतालीचे सध्याचे वय काढायचे आहे. तर वडिलांचे वय आपण येथे एक्स मानू आणि चैतालीचे वय वाय मानू. चैताली आणि तिच्या वडिलांच्या वयांची बेरीज छप्पन वर्ष आहे, तर येणार एक्स अधिक वाय बरोबर छप्पन. एक्स अधिक वाय बरोबर छप्पन. आणि पुढे म्हटले आहे व त्यांच्या वयातील फरक बावीस वर्ष आहे, तर येणार एक्स वजा वाय बरोबर बावीस. तर चैतालीचे सध्याचे वय किती? आपल्याला इथं च-, चैतालीचे सध्याचे वय काढायचे आहे. येथे चिन्ह भिन्न आहेत म्हणून यांची बेरीज करायची. अधिक वाय आणि वजा वाय हे कट होणार. एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर सहा दोन आठ, पाच दोन सात, दोन एक्स बरोबर अठ्याहत्तर. एक्स बरोबर हा दोन इथं गुणेला आहे, या साईडनं गेला तर भागेला जाणार, अठ्याहत्तर भागेला दोन, बे एक बे, बेत्रिक सहा आणि बे नम अठरा, एक्स बरोबर एकोणचाळीस. दोन्ही जर अठ्याहत्तरला भागलं तर उत्तर येते एकोणचाळीस. एक्स बरोबर एक्स बरोबर एकोणचाळीस. पण इथे आपल्याला चैतालीचे सध्याचे वय काढायचे आहे, तर एकोणतीस मध-, मधून बावीस काय करायचे, वजा करायचे, नाहीतर छप्पन मधून एकोणचाळीस वजा करायचे. दोघांपैकी काही बी केलं तर चालते. एकोणचाळीस मधून बावीस वजा करू, एकोणचाळीस वजा बावीस, नऊ मधले दोन गेले सात राहिले, तीनामधले दोन गेलं एक राहिला, सतरा. तर चैतालीचे सध्याचे वय सतरा वर्ष आहे. उदाहरण तिसरे, नीताचे वय हे रेखाच्या वयाच्या दुप्पट आहे, दोघींच्या वयांची बेरीज चौपन्न आहे, तर रेखाचे वय किती? येथे आपल्याला रेखाचे वय काढायचे आहे. रेखाचे वय येथे आपण एक्स मानू. नीताचे वय हे रेखाच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणून नीताचे वय बरोबर येथे आपण दोन एक्स मानू. दोघींच्या वयांची बेरीज चौपन्न आहे, तर येणार एक्स अधिक दोन एक्स बरोबर चौपन्न. एक्स अधिक दोन एक्स बरोबर चौपन्न. एक्स अधिक दोन एक्स तीन एक्स बरोबर चौपन्न. एक्स बरोबर हा तीन इथं गुणेला आहे, बरोबरच्या या साईडनं गेला तर भागेला जाणार, चौपन्न भागेला तीन. आता तीननी चौपन्नला भागायचं, तीन एक तीन, पाचातले तीन गेले दोन राहिले, इथं झाले चोवीस, तीन आठ चोवीस. एक्स बरोबर एक्स बरोबर अठरा. तर येथे आपल्याला रेखाचे वय विचारले होते, तर रेखाचे वय एक्स बरोबर अठरा. उदाहरण चौथे, तीन मुलांच्या वयाची बेरीज एकवीस वर्ष असून त्यांचे वयाचे गुणोत्तर एकास दोन दोनास चार आहे, तर त्यापैकी मधल्या मुलाचे वय किती? येथे आपल्याला मधल्या मुलाचे वय काढायचे आहे. पहिल्या मुलाचे वय आपण इथे एक एक्स लिहू, दुसऱ्या मुलाचे वय दोन एक्स, तिसऱ्या मुलाचे वय चार एक्स. तीन मुलांच्या वयांची बेरीज एकवीस वर्ष आहे. एक एक्स अधिक दोन एक्स अधिक चार एक्स बरोबर एकवीस. एक एक्स दोन एक्स अधिक चार एक्स, चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात, यांची बेरीज येणार सात एक्स बरोबर एकवीस. आता सात इथं गुणेला आहे, बरोबरच्या या साईडनं गेले तर भागेला जाणार. एक्स बरोबर एकवीस भागेला सात, सातने एकवीसला भागायचं, सात एक सात, सात त्रिक एकवीस, एक्स बरोबर तीन, एक्स बरोबर तीन. इथं आपल्याला मधल्या मुलाचे वय विचारले, तर दुसऱ्या मुलाचे वय आपण इथं किती लिहिलं, दोन एक्स, तर एक्सच्या ठिकाणी तीन टाकायचे, दोन गुणेला तीन, दोन एक्स बरोबर दोनच्या ठिकाणी दोन, एक्सच्या ठिकाणी आपण एक्सची किंमत टाकली, दोन गुणेला तीन, तीन दुने सहा. तर इथं आपल्याला मधल्या मुलाचे वय विचारले होते, तर मधल्या मुलाचे वय बरोबर सहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.